ऑपरेशन सिंदूरमधील सैन्याच्या पराक्रमाला सलाम करण्यासाठी मूर्तिजापुरात महिलांनी तिरंगा रॅलीद्वारे देशप्रेमाचे भव्य दर्शन घडवले. यावेळी हजारो महिलांचा सहभाग, पारंपरिक वेशात घोषणांचा जल्लोष आणि तिरंग्यांनी नटलेले शहर पाहायला मिळाले. JaiHind, VandeMataram या घोषणापूर्ण घोषणांनी Murtizapur शहर आज दणाणून गेला आणि याचे कारण ठरली महिलांची ऑपरेशन सिंदूर शौर्यासाठी आयोजित केलेली TirangaRally. पहलगाम येथे भारतीय सैन्यांनी अतिरेक्यांवर केलेल्या यशस्वी कारवाईला सलाम देण्यासाठी महिलांनी 2 तास देशासाठी, सैन्याच्या अभिमानासाठी या संकल्पनेखाली एकत्र येत भव्य रॅलीचे आयोजन केले. विठ्ठल मंदिर जुनी वस्ती येथून सुरू झालेली ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत शहराच्या मुख्य रस्त्यांवरून जात जोरदार घोषणांनी गगनात गर्जना करत होती. महिलांच्या पारंपरिक वेशात तिरंगा हातात घेतलेल्या लाटांमुळे शहर देशभक्तीच्या रंगात न्हायलं होतं. विविध वयोगटातील महिला, युवती आणि मातांच्या सहभागाने रॅली अधिक भव्य वाटली. Murtizapur चे आमदार हरीश पिंपळे यांच्या पत्नी नूतनताई हरीश पिंपळे यांची प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाला विशेष वजन देऊन गेली. मार्गावर उभ्या असलेल्या नागरिकांनी हात जोडून पुष्पवृष्टी करून टाळ्यांनी रॅलीचे स्वागत केले. या उपक्रमामुळे एक देश एक आवाज, महिलांचा अभिमान असा संदेश ठळकपणे समोर आला. महिला समन्वय अकोला विभाग, अटल फाउंडेशन अकोला जिल्हा यांच्या मार्गदर्शनात झालेली ही तिरंगा यात्रा आजही लोकांच्या मनात देशप्रेमाचे तेजस्वी झेंडे फडकवत आहे.